नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्ही कोंबडीची पिल्लं आणली ती बाबूला खेळायला आहे का? बाबू काय आणलं आपण? कोंबडीची पिल्ला दोन दोन, एक येलो आणि एक ऑरेंज. बोल ऑरेंज, बोल लवकर. बघा आम्ही या बाबूला खेळायला कोंबडीची पिल्ला घेतलेत, पण तो काय करतोय माहिती आहे का? देतोय फेकूनच त्यासनी. आम्ही म्हटलं खेळाल तर काय खेळायला पण झालाय आणि देतोय फेकून. नको तू फेकून देशील. माझा बाबू आहे हा. बाबू चल, तुला काय देऊ खायला? हा बघा कशी काय आणले ती, पण तो देतोय फेकून, घेतोय आणि त्यांना देतोय फेकून. चल तू टाकून देतोय, नाही तुला देणार. तर मित्रांनो बघा आमच्या बाबूलाही खेळणं म्हणून आम्ही घेतलंय. कसं वाटतंय तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद. बाय कर, बाय कर.
बाय.
हा इथे इथे बाय कर.
बाय.
बाबा आई बोल.
आई.
बाबा
बाबा.
तुम्ही कसे आहेत बोल बोल, तुम्ही कसे आहेत म्हणा.
ये. ये.
तर तो त्याच्या आजोबाला आणि आजीला फोन क म्हणजे बोलतोय कसे आहेत म्हणून, पण अजून एवढं बोलायला येत नाही. तर त्यांच्या आजोबाने आणि आजीने जर हा व्हिडिओ बघितला तर नक्कीच कमेंट करा आणि सांगा. ए ए ए चल इथं सगळा पसारा पडलाय. धन्यवाद. धन हा हे घे तुला खेळायला. चला मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आता संपवत आहे आम्ही.